नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli artमध्ये. दररोज अंगणामध्ये काय काढायचं आपल्याला सुचत नाही, तर त्यासाठी आपण बघत आहोत मस्त अशा छोट्याशा दोन ते दोन ठिपक्याच्या आकर्षक अशा रांगोळी डिझाईन. बघा, कमीत कमी ठिपक्याचा देव वापर करून आपण ह्या रांगोळी डिझाईन बघणार आहोत. बघा, या पटकन पण होतात काढून. तुम्ही आज बघितले तर तुम्ही उद्या ह्या रांगोळी डिझाईन नक्की ट्राय करून बघसाल. सकाळी एक धावपळ असते आणि सकाळच्या गडबडीत आपल्याला पटकन काय काढावं आता सुचतच नाही, आपण विचार करत बसतो. जर तुम्ही हा व्हिडिओ बघून ठेवला तर उद्या झटपट रांगोळी नक्की काढू शकाल. बघा, आपण दोन ते दोन ठिपके दिले आहे, त्याच्या साईडने आपण दोन दोन रेषेवरती केंद्रवर्धिनी काढल्या आहेत आणि त्याच्या मधोमध या पद्धतीने मी लाईन दिल्या आहेत. अशा प्रकारची रांगोळी अंगणामध्ये खरंच खूप छान दिसते. तुम्ही नक्की उद्या ही रांगोळी काढून बघा. बघा, या पद्धतीने तुम्ही फेविकॉल बॉटलचा पण वापर रांगोळी काढण्यासाठी नक्की करू शकता. बघा किती छान स्मूथ ही रांगोळी पडत आहे. बघा, तुम्हाला जर चिमटीत रांगोळी पकडता येत नसेल तरी पण तुम्ही हा व्हिडिओ बघा व अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये असंही बॉटल ह्या मुलांच्या असतात शाळेच्या वापरून संपलेल्या, तर त्याचा उपयोग करून तुम्ही अशी बॉटल बनवून ठेवू शकता. बघा किती सुंदर ही रांगोळी दिसत आहे. याच्यामध्ये आपण स्वास्तिक काढणार आहोत आणि मी रांगोळी प्लेन ठेवणार आहे. तुम्ही पण अशी रांगोळी काढून प्लेन ठेवले तरी पण चालेल, किंवा मग रंग असतील तर तुम्ही या केंद्रवर्धिनीमध्ये एक एक डॉट टाकू शकता कलरचा, तशी पण सुंदर दिसेल. आणि अशीही बघा किती सुंदर ही रांगोळी दिसत आहे. बघा, याच्यावरती मी या पद्धतीने पानाचा शेप दिला आहे. बघा, आता याच्यावरती आपण एक एक डॉट टाकणार आहोत.
त्याच्या साईडने आपण छोटे छोटे डॉट देणार आहोत परत. अशा पांढऱ्या रांगोळी पण अंगणामध्ये रोज जर काढायच्या असतील तर खूप सुंदर दिसतात. कलरची पण आवश्यकता नाही. त्याच्यामध्ये आपण त्यामध्ये स्वास्तिक काढला आहे. स्वास्तिकवरती जर तुम्ही हळदी कुंकू वाहिलं तरी पण ती रांगोळी अगदी उठून दिसते. तुम्हाला गरज नाही आहे रंगांची पण. बघा किती सुंदर आपली ही झटपट रांगोळी तयार झाली आहे. आता आपण हे जे डॉट दिले आहे त्याला या एअरबडच्या साहाय्याने या पद्धतीने बघा पाठीमागच्या साईडने फक्त थोडंसं खेचून घ्यायचं आहे. या डॉटवरती सुंदर असं फूल आपलं इथे तयार होईल. बघा बघा किती सुंदर दिसत आहे रांगोळी. नक्की ही रांगोळी तुम्ही उद्या काढून बघाल. आज व्हिडिओ बघितला म्हटल्यावर तुम्ही उद्या ही रांगोळी तुमच्या अंगणामध्ये नक्की काढून बघणार आहात सकाळी. बघा जर आवडली असेल तुम्हाला रांगोळी तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून या पद्धतीचे व्हिडिओ मी रोजच अपलोड करत असते. सणासुदीसाठी, दररोजसाठी ठिपक्यांच्या रांगोळी, फ्री हँड रांगोळी अशा आपल्या चॅनलवरती नेहमी व्हिडिओ मी पोस्ट करत असते. तर नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि हाईपसुद्धा करा, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असते नेहमी ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि जर खरंच जर आवडत असतील तर एक सुंदर अशी कमेंट पण नक्की करत जा की आवडली रांगोळी म्हणून. बघा किती सुंदर ही आपली रांगोळी तयार झाली आहे. अजून एक रांगोळी आपण दोन ते दोन ठिपक्यांपासून बघणार आहोत. बघा परत आपण आता दोन ते दोन ठिपके देऊन घेऊया. बघा बरोबर ठिपके एकाखाली एकच आले पाहिजे. जर इकडे तिकडे झाले तर आपला रांगोळी एवढी छान अशी येत नाही. तर ठिपके व्यवस्थित द्यायचे आहेत आणि कमी ठिपके आहेत तर ते सर्वांनाच काढता येतात, असं काही नाही कुणाला जमणार नाही असं काही नाही आहे. म्हणजे जर नवीन शिकतात त्यांना खरं जरा प्रॉब्लेम येतोच. तर बघा आपण क्रॉस शेपमध्ये हे ठिपके जोडून घेतले आहेत लाईन देऊन आणि त्याच्या साईडने या पद्धतीने मी पानासारखा शेप त्याला साईडने काढून घेतला आहे. बघा आता याच्या मधोमध आपण एक केंद्रवर्धिनी काढणार आहोत. बघा बॉटलच्या साहाय्याने किती सुंदर आपण शेप आपले काढू शकतो. हाताने पण काढता येतात, पण ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी मस्त ऑप्शन आहे हा. बघा चारही बाजूने आपण केंद्रवर्धिनी काढून घेतली आहे. त्याच्यानंतर बरोबर या केंद्रवर्धिनीच्या साईडने जो आपला हा पानाचा इथे मध्ये स्पेस आहे त्याच्यामधून आपण एक क्रॉस लाईन थोडीशी तिरपी करून लाईन काढून घेणार आहोत. बघा मग या पद्धतीने आपण त्याला खेटून लाईन आपली परत त्या डॉटकडे, हा डॉटच आहे इथे मध्ये पानाचा जो शेप आहे त्याच्यावरती बघा जोडला आहे, तिथे तो डॉट आहे, तिथे तुम्ही डॉट करून घेऊ शकता किंवा मग तसं पण ठेवू शकता. आणि बघा याच्यावरती आपण असं पानाचा शेप काढून घेतला आहे. बघा दोन्ही साईडचे जे टोक आहेत ते मध्ये आणायचे आणि परत बाहेरच्या साईडने परत ती लाईन सुंदर असा पानाचा शेप वरती नेऊन त्याला पानाचा शेप द्यायचा आहे. बघा बघा किती सुंदर ही रांगोळी दिसत आहे. बघा अशाच रांगोळी मी माझ्या अंगणात पण रोजच काढत असते, मला खूप आवडतात रांगोळी. आणि विशेषतः अशा ठिपक्यांच्या फ्री हँड रांगोळीपेक्षा पण मला या रांगोळी जास्त आवडतात. बघा याच्यावरती आपण डॉट दिला आहे केंद्रवर्धिनीमध्ये परत वरती त्याच्या, कारण तिथे जो आपला गॅप आहे त्याच्यामध्ये डॉट टाकायचा आहे आणि त्याच्यावरती आपण या पद्धतीने फूल बनवलं आहे. बघा मी चार चार पाकळ्या काढून त्याच्यावरती आपण असं फूल तयार करायचं आहे. बघा किती सुंदर ही रांगोळी दिसत आहे आणि काढायला काहीच त्याला अवघड असं काही नाही आहे. बघा मध्ये आपण डॉट टाकला आहे आणि त्याच्यावरती मी बोटाने प्रेस केला आहे बघा, आणि मध्ये मी त्याच्यामध्ये लाल रंगाचा एक ठिपका टाकला आहे. बघा या पद्धतीने तुम्ही करू शकता किंवा मग मध्ये हळदी कुंकाचा पण अगोदर हळदीचा ठिपका द्यायचा आणि त्याच्यामध्ये परत लाल रंगाचा ठिपका द्यायचा. हळदी कुंकू भरू शकता किंवा मग लाल आणि पिवळ्या रंगाचा पण वापर तुम्ही याच्यामध्ये करू शकता. बघा किती सुंदर उठून दिसत आहे रांगोळी. आपण त्याच्यामध्ये काही रंग वगैरे भरले नाहीत तरी पण खूप छान ही रांगोळी दिसत आहे. तुमच्याकडे जर अवेलेबल असले रंग तर तुम्ही रंग पण भरू शकता आणि प्रत्येकाची आवड असते, प्लेन जर रांगोळी आवडत असती तर प्लेन पण ठेवू शकता. शक्यतो दररोजसाठी अशा प्लेन रांगोळी सुंदर वाटतात. त्याच्यामध्ये तुम्ही असं रांगोळीचे ठिपके, जसं की आता आपण बघा इथे हे जे कॉर्नरचे ठिपके टाकले आहे याच्यामध्ये पण एका एका रंगाचे तुम्ही डॉट देऊ शकता. आणि हे आपले फ्लावर खालचे जे डॉट आहेत तर त्याच्यामध्ये पण तुम्ही एक एक रंगाचा ठिपका देऊ शकता, त्याने पण रांगोळी मस्त अशी उठून दिसत आहे, दिसणार आहे. तर रांगोळी कशी वाटली, दोन्ही पण रांगोळ्या आवडल्या की नाही नक्की कमेंट करा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.